नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे राईट्स इंडिया अंतर्गत जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. मित्रांनो, राईट्स इंडिया जे आहे एक गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंतर्गतची कंपनी आहे. तर तुम्ही यासाठी जर इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर यासाठी जरूर अप्लाय करा. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 25 डिसेंबर 2024 राहणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे गुगल फॉर्म पद्धतीने आणि एक आहे वेबसाईटवरून. तर मित्रांनो, तुम्हाला दोनही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे वेकन्सीचे डिटेल्स खाली त्यांनी दिलेले आहे. यामध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी इंजिनिअरिंगच्या साठीच्या 112 जागा आहे. नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटसाठी 29 रिक्त जागा आहे. यामध्ये नॉन इंजिनिअरिंगसाठी जर बघितलं तर BA, BBA, BCom, BSc, BCA हे झालेले उमेदवार यासाठी एलिजिबल आहेत. यानंतर डिप्लोमा अप्रेंटिससाठी जर बघितलं तर 36 जागा आहे. ITIसाठी जर बघितलं तर 46 रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. यासाठी जॉब लोकेशन जे आहे ऑल इंडिया राहणार आहे. यानंतर जे आहे त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही कोणत्याही एका पदासाठी अर्ज करणार आहात तर यामध्ये जे आहे ग्रॅज्युएशनसाठी बघितलं तर जे काही इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स आहेत त्यामध्ये civil, architecture, electrical, signal and telecom, mechanical, chemical or metallurgical झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. आणि नॉन इंजिनिअरिंगचं मी ऑलरेडी सांगितलं आहे, BA, BCom, BBA, BCA अशा प्रकारचे उमेदवार यासाठी एलिजिबल आहेत. डिप्लोमासाठी जर बघितलं तर civil, electrical, mechanical, chemical, metallurgical असे उमेदवार यासाठी एलिजिबल आहेत डिप्लोमा झालेले. आणि ITIसाठी जर बघितलं तर draftsman civil, draftsman mechanical, electrician आणि यामध्ये लास्टला एक दिलेला आहे अदर ट्रेड्स आणि इथे स्टार मार्क दिलेला आहे. तर इथे अदर ट्रेड्सचा अर्थ त्यांनी दिलेला आहे मेकॅनिक किंवा वेल्डर किंवा फिटर किंवा टर्नर किंवा प्लंबर यापैकी कोणताही एखादा ट्रेड तुमचा झाला असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. अशा प्रकारे एकूण 223 रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, तुमची कुठल्या प्रकारची रिटन टेस्ट किंवा इंटरव्ह्यू होणार नाही. तुमची डायरेक्ट पर्सेंटेजच्या आधारे तुमची यामध्ये निवड केली जाणार आहे. यामध्ये पर्सेंटेजचे क्रायटेरिया त्यांनी ठरवून दिलेलं आहे. जनरल आणि EWS कॅन्डिडेटसाठी मिनिमम 60% तुम्हाला असले पाहिजे आणि SC, ST, OBC, non creamy layer आणि दिव्यांग उमेदवारासाठी यामध्ये 50%ची अट त्यांनी ठेवलेली आहे. यानंतर जे आहे ITIसाठी जर बघितलं तर ITI जो आहे तो NCVT किंवा SCVT मार्फत जो आहे मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून तुमचा कंप्लीट असला पाहिजे. यामध्ये तुमचं एज जे आहे मित्रांनो हे 6 डिसेंबर 2024ला काउंट करण्यात येणार. 6 डिसेंबर 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे. यामध्ये जे आहे मित्रांनो, ज्या उमेदवारांच्या इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा डिग्री जी आहे ही 6 डिसेंबर 2019च्या आधी जर तुम्ही कंप्लीट केलेली असाल तर मित्रांनो तुम्ही यासाठी एलिजिबल राहणार नाही. यामध्ये इंजिनिअरिंग, नॉन इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा झालेल्या उमेदवारासाठी हा रूल त्यांनी लागू केलेला आहे. यामध्ये ITI झालेल्या उमेदवारांना कुठल्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शन राहणार नाही. त्यांनी कधी जरी ITI complete केला असेल तरी देखील ते यासाठी अप्लाय करू शकतात. फक्त याआधी त्यांनी अप्रेंटिसशिप कंप्लीट केलेली नसली पाहिजे.
यानंतर जे आहे त्यांना ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं राहणार आहे मित्रांनो. यामध्ये जे आहे engineering graduate, non engineering graduate, diploma graduates म्हणजे डिप्लोमा कॅन्डिडेट यांना जे आहे nats.education.gov.in या पोर्टलवरती ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं राहील. तर ITIसाठी apprenticeshipindia.gov.in या पोर्टलवरती ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. आता यासाठी जे आहे ITIसाठी मित्रांनो ट्रेडनुसार सेपरेट अप्लाय लिंक त्यांनी प्रोव्हाइड करून दिलेली आहे. हे लिंक जर तुम्हाला अप्लाय करायची पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या ITIच्या ट्रेडनुसार येथे अप्लाय करू शकता. सोबतच मित्रांनो त्यांनी एक गुगल फॉर्मची लिंकसुद्धा दिलेली आहे. हा गुगल फॉर्म तुम्हाला दिनांक 25 डिसेंबर 2024पर्यंत त्यांना भरून द्यायचा आहे. तर हा गुगल फॉर्मची लिंकसुद्धा इथे दिलेली आहे. ही लिंक जर मित्रांनो सध्या तुम्ही ओपन केली तर यामध्ये एक एरर येत आहे. या संदर्भात मी राईट्स लिमिटेडला सुद्धा एक ईमेल केलेला होता आणि त्याचं जे काही उत्तर आहे ते त्यांनी दिलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी कळवलेलं आहे की यावरती काम चालू आहे, लवकरात लवकर जी लिंक आहे ही सुद्धा पुन्हा ॲक्टिवेट केली जाईल, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. तर यामध्ये जे आहे गुगल फॉर्म भरताना तुम्हाला काही डॉक्युमेंट जे आहे एका PDFमध्ये स्कॅन करून जे आहे त्यामध्ये अपलोड करावे लागतील, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. या गुगल फॉर्मच्या लिंकच्या खाली तुम्हाला इथे डॉक्युमेंटची लिस्ट त्यांनी दिलेली आहे, ते तुम्हाला स्कॅन करून ठेवून घ्यायचे आहे. यामध्ये PDFची साईज 10 MBच्या वरती नसली पाहिजे असं सुद्धा त्यांनी येथे नमूद केलेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण जात असेल मित्रांनो तर तुम्ही त्यांना ईमेलवरती कॉन्टॅक्ट करू शकता. यासाठीचा ईमेल ID त्यांनी दिलेला आहे apprenticeship@rites.com, यावरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यासाठीची लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे, तिथून तुम्ही हे नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता, तसेच यासाठी अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.